तुमच्याकडे यांना बसवण्यासाठी सीओचं लेटर आहे का? मला काम आहे, मी माझी जागा ह्यांना देतो ओएस ला, असं लेटर दिले का तुम्हाला? या खुर्चीवर बसण्याचा अधिकार तुम्हाला नाही साहेब.
त्यांनी बसून
ठराव हे सगळं तुम्ही वाढवलंय टाउन प्लॅनिंग वाल्यांनी.
सर
हे टॅक्सेशन वाढायचा ठराव नगरपालिका घेतात ती.
ठराव दाखवा ना.
कशाबद्दल नाही?
ठराव द्या.
शिव इथं कशाबद्दल नाही आज?
ठराव आहे का साहेब?
तुम्ही त्याला विचारू शकत नाही का? नाही, कसं काय नाही?
मागून घ्या पण.
तुम्ही त्याला प्रशासक अधिकारी आहे ना.
त्यांचे अधिकारी
कुणाच्या सह्या
आज अधिकारी आहे ते. इथं नाही म्हणजे तुम्ही त्याच्या मागे का करायचं?
तुम्हाला एकट्याला तेच करावं लागेल.
अहो, शिव इथं नाही तर तुम्ही का करायले त्याच्या माघारी काम मग?
तुम्ही तुम्ही म्हणलं पाहिजे ते अधिकारी इथं नाही, मी नाही करत काम म्हणून.
तुम्ही का करायले काम? शिव नाही तर तुम्ही का करायले? तुम्ही बसू नका ना खुर्चीवर. ते शिवला घेऊन या तर करा. नुसता करू नका लोकांचे काम.
आणि हे बंद करून टाका तुम्ही.
बंद करा हे.
हे काम सगळं बंद करा.
बंद करा हे काम.
हे विनाकारण पूर्णीकरणाला भेजा. याचं उत्तर द्या या या फॉर्मचं मला, त्याच्यानंतर बाकीच्या काम करायचं. हे बंद करून टाका. हे माणूस समोर आहे, याचं उत्तर पाहिजे आम्हाला. हे
आजचा दिवस एकोणीस सहा दोन हजार पंचवीस तुम्ही निवडला, मग मुख्य अधिकाऱ्याच्या कानावर नव्हतं का किंवा तुम्ही या एकोणीस तारखेला
तर शिव नाही तुम्ही काला करायले? कशाला नोटीस द्यायले झक मारायला लोकांना?
जिम्मेदार माणूस नाही साहेब.
एकोणीस तारखेला तुम्ही निवडला ना. आज मला सांगा, एका महिन्यापूर्वीपासून
मला सांगा, ही- ही
हा? शिव हजर राहतो म्हणजे तुम्ही काय करायले इथं?
मुख्य अधिकारी
शिव का पळून जाते का पैसे खाऊन इथं
मुख्य अधिकारी का नसतो आज?
मग त्याला घेतले नाही पैसे पैसे यायला काय भावाच्या माहिती?
सगळ्या लोकांच्या
अधिकारी गेला तुम्हाला सांभाळा म्हणून दिले का लेटर?
अधिकार आहेत का?
साहेब, साहेब, तुमच्याकडे यांना बसवण्यासाठी सीओचं लेटर आहे का?
अधिकार आहेत का?
मला काम आहे, मी माझी जागा ह्यांना देतो ओएस ला, असं लेटर दिले का तुम्हाला? या खुर्चीवर बसण्याचा अधिकार तुम्हाला नाही साहेब.
त्यांनी बसू नाही ना.
याच्यावर नाही तुम्हाला अधिकार नाही. लिगली पत्र दाखवा आम्हाला, या खुर्चीवर बसण्याचा अधिकार
बसू नका शिव नाही तर तुम्ही बसू नका.
तुमच्यासारखा टाउन प्लॅनिंगचा अधिकारी इथं असताना या नगरपालिकेचा हरामखोर शिव कुठे आहे?
याचा त्रास तुम्हाला होईल. त्रास तुम्हाला होईल.
म्हणायलो ना ते शिव नाही
आज तुम्ही शिवच्या माघारी इथं तुम्ही म्हणाले त्यांना वाढवला शिवनं.
कोणाला आणून
शिव म्हणता
त्या शिवला बोलवा ना इथं. हे मग तुम्हाला अधिकारच नाही याच्यावर निर्णय घ्यायचा. त्याला बोलवा त्या शिवला.
लावा, त्या शिवला लावा.
बंद करा हे.
हे जसं म्हणायला ना टाउन प्लॅनिंग वाल्याचा अधिकार आहे, आम्ही त्या हरामखोराला विचारतो की बाबा शिवला वाढवलाय टॅक्स.
आणि शिवला त्याच्यानंतर फैसला करू.
घेण्याचा अधिकार आमचा आहे.
सुनावणी घेण्याचा
अहो साहेब, ही नोटीस कुठे दिली? थांबा. नोटीस कुठे दिली?
सुनावणी घेण्याचा
ही नोटीस कुठे दिली मला सांगा. सीओन दिली, मग इथं सीओ पाहिजे, तुम्ही नाही पाहिजे.
अरे पूर्णकरांची कर करते त्यांना माहीत व्हायला पाहिजे ना.
नोटीस
म्हणजे तुम्ही हे मान्य
तुम्ही दोघं पण पाहिजे तिथं, दोघं पण.
सीओला बोलवा साहेब.
शिवच्या जागी यायला बसलं म्हणजे याला अधिकार दिला असेल ना शिवचा त्याला.
नाही तर हे तुम्ही बंद करून टाका, सुनावण्या बंद करा आणि डायरेक्ट
अधिकार पत्र आहे का शिवचं दिलं का त्यांना?
मी काय म्हणालो साहेब, तुम्हाला ऑर्डर दिली का सीओ या माणसाला दिली का?
तुम्ही निर्णय घ्या ना, तुम्ही निर्णय घ्या.
तुम्ही उगा कुणाला बसू नका. मी तर बसू का? मी सांगतो हे कर कमी झालं, चला देणार करा, करणार कमी तुम्ही कर.
त्याला करायचं याच्यामध्ये कमी किती करता?
चला, याच्यामध्ये सांगा, अर्धा अर्धा करून टाका कर सव्वा.
करून टाका त्याच्या.
किती आहे करून टाका, कमी करा, चला आम्ही सांगतो.
शिवना याला अधिकार दिलेला पत्र पाहिजे.
पत्र दाखवा तुम्हाला दिले ना बाबा.
बसू नका.
दाखवा पत्र आम्हाला एखादा सीओ यांना दिले बसवण्यासाठी.
तुम्ही घ्या.
सर, असं नाही ना, चुकीचं आहे सर हे.
हा.
नगरपालिका फ्रॉड करायली,
हे योग्य नाहीये.
तुम्ही त्यांचा
तुम्ही तुम्ही
टोटल फ्रॉड आहे.
हे
त्या फ्रॉड माणसाला पाठीशी घालताय. ज्यांना टॅक्स ज्यांना निर्णय घेतलाय ना तो इथं पाहिजे.
शिव नाही ना, शिवच्या जागेवर यायला बसवलं ना, मग यायला अधिकार आहे का?
त्यांच्याकडे पत्रच नाही.
त्यांना हे करा.
त्यांच्याकडे ते बिचारे कुठे तयारच असतात आपलं कोणी लेटर घेऊन आलं की या घ्यावा.
यांचं काय, यांना फोन आला म्हणून बसले.
नाही नाही यांच्या नावानं पत्र काढलं का?
त्यांना काय गरज आहे ती?
ते काही बोलत नाही.
नारायणकर यांच्या नावानं पत्र काढलं का?
हेच
नाही, काहीच नाही.
पत्र दाखवा म्हणा जरा.
म्हणाय ना, पत्र आहे का तुमच्या नावावर? तुम्ही कायला बसले तिथं लोकांचे बोलणे खायला?
त्यांना काय अधिकार आहे?
द्या पत्र दाखवा सर.
तो बोलणार तुम्हाला.
यांना बसवलं ना तुम्ही बाजूला, फ्रॉडच आहे.
यांना काय नाही, तुमच्याबद्दलचे आदेश.
मी काय बोलतो
दुसरं एक नाही, तुमचा मुख्य अधिकारी अनुपस्थित आहे, त्यांचा अर्ज हे का?
हे बंद करा तुम्ही.
त्यांची गैरहजेरीच ते आहे.
हे
हजेरी हजेरी घेऊ ना.
त्यांचा लिहा.
ऐका,
त्यांची रजा आहे का?
एक तर याच्यावर
काय बाबा या
त्यांची रजा आहे का?
निर्णय घ्या.
सुनावणीला जे सुनावणीला
अहो, ते या या ऑफिसचा
त्यांनी राहावं का नाही राहावं
साहेब साहेब साहेब, हे शिकू नका. प्रशासन आम्हाला, प्रशासन चांगलं आम्हाला माहिती आहे.
या या ऑफिसचा अधिकारी या
आम्ही बी लवकरच
प्रशासन चांगलं माहिती आहे.
ठिकाणी उपस्थित पाहिजे.
सुनावणीला एखादी सुनावणी घ्यायची असेल, मुख्य अधिकारी नसेल तर त्याचं लेटर लागतं की मी आज गैरहजर आहे, माझ्या जागावर या नावाचा व्यक्ती ओएस बसेल, लेटर द्या. इथं येडे कोणी
बसलेलं आहे का?
मुख्याधिकाऱ्यांनी मुख्याधिकाऱ्यांनी सुनावणीच घ्यायची नाही.
नाही.
सुनावणी आम्ही
मग द्या ना. मग यांना का बसवलं इथं?
यांना सही कशाला दिली मग?
यांना इथं का बसवलं?
हे फक्त नोटीस
अहो, ते नोटीस पाठवायला, ते टॅक्स वाढवायला आणि त्या एजन्सीला तुम्हाला म्हणायला बघून घ्या.
ते लोकल हे लोकल हे नोटीस हे नोटीस वाटली ते त्यांचं काय
असं नाही सर. बरं बरं ठीक आहे. हे हे टॅक्स कसा वाढला,
कंप्रोमाइज झालं
त्यांचं काम हे
कसा वाढला सांगायला.
ते तर कंप्रोमाइज झालं.
की बाकी सुनावणी घ्यायची नाही.
याला बसवलं म्हणजे अधिकार आहे.